पण तुमच्या राशीप्रमाणे जर तुम्हाला कुठली देवी आहे हे समजलं तर तुम्हाला अजून त्या देवीचा आशीर्वाद मिळेल. धनुरास. धनुराशीसाठी आपण बघणार आहोत की कुठली देवी आहे, म्हणजे मकर राशीचा स्वामी शनी आहे. तुमच्या मोबाईलला 9 दिवस त्या देवीचं वॉलपेपर लावू शकता. नमस्कार, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. या नवरात्रीमध्ये प्रत्येकजण आपल्या आपापल्या घरामध्ये कुलदेवीची कुलाचार किंवा जी उपासना आहे ती तुम्ही करत असाल, तिची जी काही सेवा आहे मनोभावाने करत असाल. पण तुमच्या राशीप्रमाणे जर तुम्हाला कुठली देवी आहे हे समजलं तर तुम्हाला अजून त्या देवीचा आशीर्वाद मिळेल आणि तुमचे जे काही अडलेली काम आहेत ते पूर्ण होतील. तुमच्या राशीप्रमाणे कुठली देवी आहे हे आपण बघणार आहोत. याआधी म्हणजे हा व्हिडिओ जर कोणी पहिल्यांदा बघत असेल तर त्यांना मी सांगते, मी रेखा गोसावी, ज्योतिषी, वास्तुतज्ञ आणि tarot card reader, reiki grandmaster. तुमच्यासाठी कुठली देवी आहे, कुठल्या राशीसाठी कुठली देवी आहे हे मी तुम्हाला सांगत आहे. जर याच्या आधीचे व्हिडिओ कोणी बघितले नसेल तर नक्की ते जाऊन बघून या. तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे कळेल की तुमच्या राशीसाठी कुठली देवी आहे. याचप्रमाणे कुठल्या राशीसाठी कुठला गणपती आहे हे पण मी माझ्या एका व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तो व्हिडिओ बऱ्याच जणांना खूप आवडला. त्यांनी माझ्या व्हॉट्सअपवरती मेसेजही केले की आमच्या राशीसाठी कुठली देवी आहे, कुठल्या देवीची आम्ही उपासना करायला हवी, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. या आधीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्यामध्ये बाकीच्या 6 राशींबद्दल सांगितलेलं आहे. पुढच्या ज्या राशी आहेत त्या राशींबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. आता जी रास आहे पुढची ती रास आहे धनुरास. धनुराशीसाठी आपण बघणार आहोत की कुठली देवी आहे. धनुराशीचा स्वामी आहे गुरु. त्यांच्यासाठी जी देवी आहे ती आहे माता महालक्ष्मी. त्याप्रमाणे सिद्धदात्री देवी, कमला देवी किंवा मंगला देवी यापैकी कुठल्याही एका देवीचा मंत्र जप करा किंवा तिच्या फोटोचं दर्शन घ्या. तुमच्या आजूबाजूला जर मंदिर असेल तर तिथे जाऊन त्यांचं दर्शनही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढची जी रास आहे ती रास आहे मकर. मकर राशीसाठी म्हणजे मकर राशीचा स्वामी शनी आहे. त्यांच्यासाठी जी देवी आहे ती आहे जयंती किंवा महाकाली, सिद्धदात्री देवी आणि भद्रकाली यापैकी एका देवीचा मंत्रजप तुम्ही करू शकता. त्या देवीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. तुमच्या मोबाईलला 9 दिवस त्या देवीचं वॉलपेपर लावू शकता किंवा ह्या सर्व देवींचं एकत्र करूनही तुम्ही वॉलपेपर लावू शकता. त्यानंतर पुढची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीसाठी जी देवी आहे ती आहे कमला देवी, सिद्धदात्री देवी आणि मंगला देवी, महालक्ष्मी. मीन राशीचा स्वामी आहे गुरु. यांनी या देवीचे दर्शन घ्यायचं आहे, त्यांचे मंत्र उपासना करायची आहे.
तुम्हाला ज्या राशी सांगितल्या आहे त्या राशीसाठी कुठली देवी आहे हे सांगितलं आहे. जर तुमच्या घराजवळ त्यांचं मंदिर असेल तर नक्की दर्शन घ्या. घराजवळ मंदिर असेल तर दर्शन घ्या, हे मी वारंवार याच्यासाठी सांगत आहे की बराच वेळेस मी ज्या प्रत्येक राशीसाठी वेगळी देवी सांगितली आहे, त्यामुळे कुठल्या देवीचं मंदिर तुमच्या घराजवळ आहे हे जर तुम्हाला माहितीच असेल तर नक्की तुम्ही त्याचं दर्शन घ्या. जर मंदिर नसेल तुमच्या घराजवळ तर तुम्ही वॉलपेपरही लावू शकता. नक्की तुम्हाला त्याचं म्हणजे फायदा करून घ्यायचा असेल म्हणजे चांगल्याच प्रकारे तर मंत्र उपासना करा. तिचा मंत्र जप केला जास्तीत जास्त तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर तुमची रास कुठली आहे आणि तुम्ही कुठल्या देवीचे मंत्र उपासना करत आहात किंवा तुमच्या घराजवळ कुठल्या देवीचं मंदिर आहे मला नक्की तुम्ही खाली मेसेज करून कळवा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मातेजवळ मी प्रार्थना करेल की तुमचे नक्कीच स्वप्न पूर्ण व्हावे आणि माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप परत एकदा धन्यवाद.